आज आपण Restaurant style Lasuni methi बनवतोय. बघू शकता भाजीचा रंग किती सुंदर आहे, एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, पराठ्यासोबत, कशाही सोबत खाऊ शकता. या पद्धतीने Lasuni methi बनवली तर ती सगळ्यांना नक्की आवडेल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे आणि ही करण्याची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप सारे रेसिपीज टाकलेले आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण Restaurant style Lasuni methi बनवतोय. त्याच्यासाठी आपण एक जुडी मेथी घेतलेली आहे. मेथीचे पानं पानं तोडून घेतलेले आहे आणि त्याला स्वच्छ धुवून त्याला असं जाडसर चिरून घेतले आहे. खूप बारीक चिरायचं नाही आहे. बघू शकता कसं चिरलं आहे. लसणाच्या पाच सहा पाकळ्या घेतलेल्या आहे आणि जिरं घेतोय एक टेबलस्पून. आता गॅसवर आपण एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून आपण तेल टाकून घेतलेलं आहे. हाफ टीस्पून आपण जिरं टाकतो आहे आणि लसणाच्या पाच सहा पाकळ्या आहे त्या टाकून घेतो आहे आणि त्याला आपण आता कमी गॅसवर शिजवून घेतो आहे. लसूण छान शिजलं आणि जिरं तडतडायला लागलं की आपण जी मेथी धुवून घेतलेली आहे स्वच्छ आणि जाड जाड चिरून घेतली आहे ती सगळी टाकून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे. मेथीला आपल्याला हलकंसं परतवून घ्यायचं, आपल्याला त्याला शिजवायचं नाही आहे. हळूहळू मेथी चिमायला लागलेली आहे. आपण मीडियम गॅसवर त्याला छान परतवून घेतो आहे. महत्त्वाची टीप आहे की मेथी जेव्हा टाकतो तेव्हा त्यातलं सगळं पाणी आधी चाळणीत काढून घ्यायचं आणि नंतर मेथी टाकायची, म्हणजे ते छान परतवल्या जाते तेलावर. आता बघू शकता मेथी किती छान परतवल्या गेलेली आहे. साधारण दोन मिनटं आपण परतवून घेतलेलं आहे. त्या गॅस आपण बंद केलेला आहे. बघू शकता मेथी किती चिमलेली आहे. त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण एक टेबलस्पून शेंगदाणा घेतला आहे, तो छान भाजून घेतला आहे आणि त्याची सालं काढून घेतलेली आहे. एक टेबलस्पून तीळ घेतलेली आहे, ती पण भाजून घेतलेली आहे आपण. आणि एक टेबलस्पून आपण बेसन घेतले आहे, ते पण भाजून घेतले आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक टेबलस्पून भाजलेला शेंगदाणा टाकून घेतला आहे. त्याच्यात एक टेबलस्पून आपण भाजलेले तीळ टाकून घेतो आहे आणि एक टेबलस्पून आपण भाजलेलं बेसन आहे ते टाकून घेतो आहे आणि या सगळ्यांना आपण कोरडं असं फिरवून घेतो आहे. बघू शकता किती छान वाटून घेतलेलं आहे आपण. आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून त्याची एक छान स्मूथ पेस्ट करून घेतो आहे. आता बघू शकता किती छान पेस्ट झालेली आहे. या पेस्टला आपण एका बॉलमध्ये काढून घेतो आहे. आता गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण चार टेबलस्पून तेल टाकून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चम्मच आपण जिरं टाकलेलं आहे आणि हे लसूण आहे जे बारीक क्रश करून घेतलेलं आहे आणि ते आपण दोन टीस्पून टाकून घेतलेलं आहे.
त्याच्यामध्ये आपण दोन तिखटवाल्या लाल मिरची घेतल्या आहे, त्याचे तुकडे करून टाकून घेतो आहे. ही लाल मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याला आपण कमी गॅसवर छान परतून घेतो आहे लसणासोबत. आणि लसूण हे जास्त लाल नाही परतवायचं आहे, आपल्याला हलकंसं गोल्डन कलर येईपर्यंत लसणाला परतून घ्यायचं आहे. लसणाचा कलर बघू शकता, लाईट गोल्डन कलरचा आला आहे. आपलं मिरची आणि लसूण परतवून झालेले आहे. आता आपण दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून ते टाकून घेतो आहे. आणि गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियम ठेवलेली आहे आणि आपण हा कांदा तीन चार मिनटं तरी त्याला परतवून घेतो आहे. कांदा खूप डार्क कलरवर आपल्याला परतवायचा नाही आहे, हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपण त्याला परतवून घेतो आहे. साधारण तीन चार मिनटं कमी गॅसवर परतवतो आहे. बघू शकता आपला कांदा किती छान परतवला गेलेला आहे, हलकासा गोल्डन कलर आलेला आहे. महत्त्वाची टीप आहे की कांदा पूर्ण शिजल्याशिवाय टोमॅटो टाकायचा नाही. एकदा टोमॅटो टाकला की कांदा मग शिजत नाही व्यवस्थित. आता आपण एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे आणि त्याला बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्या बिया काढून घेतलेल्या आपण आणि टोमॅटो बारीक चिरून तो टाकून घेतलेला आहे. टोमॅटो आपण कांद्यामध्ये मिक्स करून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियम ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आता हाफ अ टीस्पून मीठ टाकून घेतलेले आहे आणि त्याला आपण तीन चार मिनटं तरी कमी गॅसवर परतवून घेतो आहे. सतत परतवत राहायचं, नाही तर खाली लागू शकतं किंवा मग थोडा थोडं पाणी पण गरज वाटली तर टाकू शकता तुम्ही. आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण शिजवून घेतो आहे. आता चार मिनटं मी टोमॅटो शिजवून घेतले आहे लो फ्लेमवर. बघू शकता किती छान सॉफ्ट झालेलं आहे. पूर्णपणे शिजलेला नाही आहे टोमॅटो. आता ह्या अर्धवट शिजलेला आहे टोमॅटो. या स्टेजवर आपण जे तीळ, शेंगदाणा आणि बेसन ज्याची पेस्ट करून घेतली आहे ती सगळी पेस्ट टाकून घेतो आहे. सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियम ठेवलेली आहे आणि सतत परतवत राहायचं, नाही तर शेंगदाणा असल्यामुळे खाली मसाला लागू शकतो. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतले आहे, ते पाणी आपण आपल्या मसाल्यामध्ये टाकून घेतो आहे. आता जेवढं गरज वाटेल तेवढं मध्ये मध्ये पाणी टाकत जायचं, नाही तर मसाला खाली लागू शकतो. कमी गॅसवर आता आपण ह्याला मिक्स करून व्यवस्थित शिजवून घेतो आहे. सगळीकडनं तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, जास्त फ्लेम ठेवली तर मसाला आपला नीट शिजला जाणार नाही. जितकं छान परतवलं जाईल तितका हा मसाला छान होतो. आता बघू शकता चार मिनटं मी परतवून घेतलेलं आहे, सगळीकडनं तेल सुटायला लागलेलं आहे. आपला मसाला परफेक्टली शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण कोरडे मसाले टाकून घेतोय. हाफ अ टीस्पून हल्दी पावडर टाकलेली आहे. एक टीस्पून आपण लाल मिरची पावडर टाकतो आहे. हाफ अ टीस्पून आपण धनिया पावडर टाकतो आहे आणि वन टीस्पून आपण गरम मसाला टाकतो आहे. आता हे सगळे कोरडे मसाले आपण छान मिक्स करून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. कमी गॅसवर आपण आता याला छान परतवून घेतो आहे. जर मध्ये लागायला लागलं तर थोडं थोडं पाणी टाकू शकता, म्हणजे मसाले खाली लागणार नाही आणि जळणार पण नाही. आता थोडं पाणी टाकून आपण मिक्स करून घेतलेलं आहे. कमी गॅसवर आपण शिजवून घेतो आहे.
आता बघू शकता सगळीकडनं तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपला मसाला छान शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण हे परतून घेतलेली मेथी ती सगळी टाकून घेतो आहे आणि मेथीला मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. आता त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकतो आहे. अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे. थोडं मीठ आपण आधी टाकलेलं आहे टोमॅटो शिजवताना, त्याचा अंदाज घेऊन मीठ टाकायचं. आता मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आणि याला आता आपण तीन चार मिनटं तरी छान शिजवून घेतो आहे. जर खाली लागायला लागलं तर थोडं थोडं पाणी टाकत जायचं आणि त्याला शिजवत जायचं. चॅनलवर नवीन असाल आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण दोन ते तीन मिनटं छान शिजवून घेतलेलं आहे. कमी गॅसवर शिजवायचं आणि आता बघू शकता भाजी किती छान झाली आहे. Lasuni methi आपली टेस्टी अशी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेतो आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाहिजे तितकं पाणी टाकून घेतलेलं आहे. ही भाकरीसोबत खाता आली पाहिजे, भातासोबत. तर त्याची कन्सिस्टन्सी बघा, एकदम पातळ पण नाही आहे, एकदम घट्ट पण नाही आहे. अशा प्रकारे आपली ही Lasuni methi तयार झालेली आहे. आता आपण या मेथीचं प्लेटिंग करून घेतो आहे. आता आपण लसुणी मेथीचं प्लेटिंग करून घेतो आहे. बघू शकता किती सुंदर दिसते आणि एकदम टेस्टी अशी ही रेसिपी आहे. आणि याच्यावर आता आपण बटरनी टाकून घेतोय. बटरनी याची टेस्ट खूपच छान येते. सुक्या लाल मिरच्या आपण परतून घेऊन त्यांनी गार्निश करून घेतोय. एकदम टेस्टी अशी ही Lasuni methi तुम्ही नक्की घरी करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.